मोठी बातमी समोर येत आहे. हालचालींना वेग आलेला आहे. एकनाथ शिंदेचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. घेतला मोठा निर्णय. Manoj Jarange patil यांनी मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. अशातच आता सरकारकडून Manoj Jarange पाटलांच्या मागण्यावर विचार सुरू आहे. आज मराठा आरक्षण उपसमितीची बैठकही पार पडली. अशातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. एकनाथ शिंदे यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. आता ते तातडीने मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहे, अशी माहिती समोर आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील दरे या आपल्या मूळ गावी गेले होते. मात्र आता एकनाथ शिंदे यांनी आपले नियोजित कार्यक्रम रद्द केले असून ते मुंबईला रवाना झाले आहेत. मुंबईमध्ये असलेल्या बैठकीसाठी मुं मुंबईच्या दिशेने ते निघाले. ही बैठक मराठा आरक्षणासंदर्भात असल्याची माहिती समोर येत आहे. याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार हेही मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. खासदार सुप्रिया सुळे आज आझाद मैदानावर जरांगे पाटलांची भेट देण्यासाठी गेल्या होत्या. मात्र प्रकृती खालावल्यामुळे जरांगे patil यांनी सुळेशी बोलणं टाळलं. यानंतर बोलताना सुळे म्हणाल्या की, जरांगे पाटलांना वीकनेस आला आहे, कारण त्यांनी चार दिवसापासून काहीही खाल्लेलं नाही. दरम्यान डॉक्टर जरांगेच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.